मी इकडे सरकला, आणखी इकडे सरकत चालली. भाव नाही.
मला वाटतं जागा दिली.
हा, जागा दिली. तिकडे सारखा नाही तर मी उठून त्या तिकडे बस.
मी बसल का? कमाई पाय मोडे काय?
उठो पार नाही किचन मध्ये.
मी आहे. मला काय जात होत?
आजारी माणसं आहेत का तुम्ही?
नाही.
डोंग करता इथलं काय पुरतं दाटून डोंग करा तुम्ही गोड खायला.
काय गोड घातली तू?
मग काय अन्न पाणी खाता का कधी?
काय अन पाणी खायचं?
सकाळपासून.
काय दिले एवढा फोन.
हो. चांदाली असते.
हो चांदाची का?
हाताखाली हाताखाली चालत असते.
अरे माझी जीभ चांदारी म्हणती. काय झालं?
आला काही पडलं का जीभ चावायचं.
जीभ चायची काय काय?
जास्त काही कपडे काढून.
अरे म्हणलं गार्डन उघडं उघडलं बा, पावसाळा रोग आला.
मला राव राव म्हणतात काय ना उठून पाऊस चालू आहे का?
नाही, कपडे आणले होते. मग काय आपल्याला काय करा फायदा आहे का? शेतकऱ्यांना फायदा.
नाही नाही नाही, आपल्याला कुठं काहीच नाही.
काय आहे?
शेती नाही, घर नाही, दार नाही.
काय नाही.
शेतीवाल्याचं पिकलं तरच आपण खाऊ.
काय नाही.
सगळं जीवन तर शेतकऱ्यांनाच आहे. बिचारे कष्ट करतात आणि दोन पैसे देऊन बोल पण घालतात माणसाच्या मुखी.
मला ते पूर्वर किती सारा गाणे आलाय.
मग काय नाही आला तर काय करतील ते काही त्यांना काय पगार चालू आहे थोडी.
थांबतो ना काळे डाग आल्या. थांबतो ना काळे डाग आल्या.
त्यांचं त्याच्यावर जीवन आहे. किती कामं करतात हे चिखला पाण्यामध्ये.
यस आहे का यांना? यस आहे का?
मग काय यश लागत? यश आहे का त्याचं? पाऊस पडले यश लागत का?
साहेबीला ह्या बोटावाने आला पाहिजे.
मग काय ते म्हणले आळाया पाडा.
पाऊस आला ना.
मग मध्ये यश आहे का?
काय?
पावसाने मला नुकसान झाले असं म्हणा ना. यश आहे. आता सरकार करते.
गाड्या वाजवत्या तिला पाऊस घालता लागला. आईला पार यंत्र आहे रे. कर ना यंत्र पाहिजे.
मी याच का कसं पत्कारलंय तेव्हा काळ नव्हता असा. बायकोला म्हणायचं मला नाही पटत, मी नाही तो मुलगा करणार असं नव्हतं ना. नाही तर येडीनं काय मी सुद्धा मग लोकांनी येडी बसती गप.
बसून.
या काळात लागत होता असं या काळात.
पंचायत काळाचा.
हा, तो काळच होता जाईल का.
मला त्या याच्यामध्ये नाही का पाहिजे?
शेताबाई चूक केली नाही खरंच.
त्या याला.
गौरी बाय दिवतो त्याला बायको करायला माळा बिळा मांडावल्या घालून. आणि मग आताचा काळ काय कालचा काळ आहे का? काल होतो टीव्हीला.
काल होता पण माझ्या काळात नव्हतं ना असं. माझ्या काळात जर असं असतं मी कशाला कबूल झाले असते.
मग काय केलं असतो? नवरा करावाच लागला असता ना.
मग असं
तू कसा पक्षी नाही, हात नाही का डोकं नाही त्याला. हट. मग टीव्ही घेऊ, मोबाईल घेऊन आता काड्या करायला लागली. काय येतं याला त्याच्यात? ते तर पण झाली बा मोबाईल.
इकडं त्या काढून द्या.
पाहू हं.
हा, ते नाही लावायची एवढी तुमचा लाज चाललाय.
असं बर.
हा. ते नाही लावायची.
बर.
बरोबर काय करते, एवढं काय मोबाईलवाली झाली.
येऊ दे.
एवढी मोबाईलवाली झाली.
मग
येईन.
I mobile I.
बरं आहे आई.
हा. लोकांना सांगतो मी आई सांगितलं. काय सांगतो?
हो सांगितलं कोणाला?
रात्रीच.
हा रात्रीच.
आकांचा फोन आहे मोबाईल I ऐकलं ना?
लोक होते कधी सांगत होते.
मोबाईल सांगतो ना लोकांना.
हा.
का बाय I phone झाली अडाणी आई.
अडाणी बाईला काय चालवता येते म्हणजे जर थोडी शिकेली.
अरे शिकून काय फायदा आहे? न शिकलेलं बरं.
हा.
देवाने.
म्हणून एवढा फोन या खिशात फोनवाले हा फोन घेते मी अशी करते.
काय?
येतही नाही मग का हात नाही लावायची. पाहिला हातात घेऊन जमत आहे का नाही. पाहिलं बटन दाबून येऊ सर काय दुखलं का तुमचं?
जमवलं. जमवलं अभिकार मग.
बिघडला. दुसरा आहे ना फोन. येताना लगेच फोन केला ना. नाही पण आता म्हणत आता नाही आणायचं.
आता इमारत उतारलं सर
हा. नाही
उतारला सर.
आज रात्र उतरणार.
आज रातचं उतारलं किती वाजता?
एवढं नाही मला माहिती किती वाजता. का ते विमानाची माझ्याजवळ ये नाही.
धार पाणी चालू आहे ठाणा, अंधेरी, घाटकोपर, मुंबई.
इष्ट नाही लई. लई पाऊस आहे.
रस्ते बंद.
त्या बाई नेमकं या पावसात यायला जाणं काही येतं येईल.
कसाऱ्या घाटामध्ये त्या रेल्वेच्या रोडवर दरड कोसळली मोकामी.
किती हाल भांडे आहे बाई या पावसात यायला.
मग
लई हाल भांडे खरंच ना.
विमाने उतरत पावसात मुंबई.
हा. आणि यायला किती आले.
धोका असतो जरा चालू होतं. असं नाही.
मला अंगठे दाखवा पाहतो गालच्या डोळ्यात पोटच्या डोळ्यात.
आणि तुला काय तुझे मी.
हा हे असे करते मला.
हा असं कर.
मला नाही येते मग.
नाही येत मला. त्यांना माहिती ते बिचारे पाहतील ना, म्हणते येडे बागडी आहेत, अडाणी आहेत.
आमचा आमचं या पहा. येडे येडे.
ती बाई अडाणी आहे, म्हणून नवरा शिकेले पण बाई अडाणी आहे.
पुन्हा बाय अमेरिकेला घेऊन गेली नवऱ्याला. नवऱ्याला दिलं पिठारून. कशी घेऊन गेली?
बाया नाही इकडं हात ते काय करते बाय का अशी अशी नाही त्या नाही डोळ्यात नाही इकडं लांब बाय वाटलं तर जपायला.
मग कोणा करू?